नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. Big बॉसच्या घरातील सदस्य NikkiTamboli डे 1 पासून चर्चेचा विषय आहे, तुमचा, आमचा आणि सगळ्यांचाच. पण आता मात्र निक्की आणि आर्याचं जे भांडण झालं, ज्यात आर्यानं निक्कीच्या कानशिलात लगावली आहे, त्याचा विरोध केला निक्कीच्या आईनं. शेवटी आई आहे ती. तर निक्कीची आई सोशल मीडियावर आली आहे आणि त्यांनी स्पष्ट केलं आहे की माझी निक्की घरात सुरक्षित नाही आहे, बिग बॉस तिला कृपा करून संरक्षण द्या. बिग बॉसनं असे गट तयार केलेले आहेत की ज्यात एकटी निक्कीच मुलगी असते जी बी गटातल्या महिलांच्या विरोधात खेळत असते आणि अनेकदा तिला दुखापत झालेली आहे. आर्या तर तिला मागे एकदा चावली देखील होती असं निक्कीच्या आईने म्हटलं आहे. त्यामुळे निक्कीचा हात दुखत होता, काळा निळा पडला होता, तरीसुद्धा बिग बॉसने आर्या विरोधात काही ॲक्शन घेतली नाही. त्यांनी मागणी केलेली आहे की आर्यानं माझ्या मुलीच्या कानशिलात लगावली आहे, तिला घराबाहेर काढा. एवढ्यावरच त्या थांबल्या नाही आहेत, तर त्यांनी अरबाजची सुद्धा तारीफ केलेली आहे. ते म्हणतात सगळेच अरबाजला नावं ठेवतात, मात्र आजवर अरबाजनं कोणालाही धक्का दिलेला नाही, मारलेलं नाही, काहीही केलेलं नाही, तो एक चांगला मुलगा आहे असं त्यांचं मत आहे एकूण. आणि संग्रामवरती सुद्धा त्या भडकल्या आहेत की संग्राम जेव्हा घरात आला तेव्हा खूप हुशारी मारत होता आणि आल्या आल्या त्यानं एका टास्क दरम्यान माझ्या मुलीला पाण्यात जे धक्का दिलेला आहे त्यामुळे तिला काहीही होऊ शकलं असतं, तिच्या नाकातोंडात पाणी गेलं असतं, तिला त्रास झाला असता, पण सुदैवानं असं काहीही झालं नाही. मात्र संग्रामनं जे कृत्य केलं त्यावरही बिग बॉस काही म्हणाले नाही आहेत. त्यामुळे माझी मुलगी बिग बॉसच्या घरात सुरक्षित राहावी यासाठी तिला संरक्षण द्या आणि कृपा करून माझ्या मुलीला कुणी काहीही बोलू नका. ती अत्यंत साधी आणि चांगली मुलगी आहे आणि आजवर तिनं कोणालाही घरात त्रास दिलेला नाही. तर हे मत आहे निक्कीच्या आईचं आणि तिनं स्पष्ट मागणी केलेली आहे की निक्कीला त्रास दिल्यामुळे आर्याला तुम्ही कृपा करून घराबाहेर काढा, ती घराबाहेर गेली पाहिजे. तर निक्कीच्या आईच्या या मतावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि बिग बॉसच्या घरातील असेच इंटरेस्टिंग अपडेट आणि गॉसिप्स ऐकण्यासाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. तोपर्यंत बाय बाय.